मृणाली, आज काय स्पेशल?
हा, बोला ना. अहो, शेतामधील ताजी कारली आली आहेत, कारली बनवणार आहे.
कारल्याची भाजी आहे?
अहो, कारल्याची भाजी बनवणार नाहीये, तर आज मी चिकन फ्राय सारखं कारलं फ्राय बनवणार आहे.
कारलं फ्राय चांगलं तर लागेल ना?
तुम्ही खाऊन तर बघा.
आभाळा संग मातीच नांदन, जीव झाला चकवा चांदन.
आभाळा संग मातीच नांदन, जीव झाला चकवा चांदन.
दिवसाच दिस त्यात तार या नभामधी,
दिवसाच दिसत्यात तार या नभामधी.
हो जगन हे न्यार झालं जी.
जगन हे न्यार झालं जी.
हम्म, जग.